निघा घरच्या बाहेर, निघा लवकर, निघा म्हटलं ना आताच्या आता.
अहो राहू द्या ना, हो राहू द्या ना, राहू द्या ना. आईची काहीच गलती नाही आहे. माझ्या आईनं काय केलं? काय केलं माझ्या आईनं? माझ्या आईनं मले मले घराच्या बाहेर काढलं तुमच्या माईनं, तर तुम्ही मामाला घराच्या बाहेर काढता? तुमचा अधिकार नाही आहे म्हटलं, समजलं काय? तुमचा अधिकार नाही आहे माझ्या घराच्या बाहेर काढायचा. तिच्या पोरीच्या घरी आली ती. माय बी घर आहे हे, तुमचं घर तसं माय बी घर आहे. माझ्या घरी जाईन नाही माय.
शिल्लक नको भादरू जास्तीची, समजलं काय? अजिबात शिल्लक नाही बोलायचं म्हटलं. हा चालली मोठी माई माय माई माया करायला. तुझ्या मायच्या अंगात एक गुण चांगला नाही आहे, तुझ्या मायला संस्कार नाही, तुला कुठे संस्कार टाकीन होते? हा पोरीचं घर बरबाद करायला आली ती बाई. हा काय उलटं शिकवली तुला, उलटं शिकवते. एखादी माई असते तर पोरीला चार गोष्टी समजून सांगितले असते की बाई हा घरच्या लोकांनी संग चांगली वाग, त्याचे पाय धरून माफी माग, सगळे संग गोडी गुलाबी नाही राय. असं तर शिकूनच नाही राहिली. उलटं म्हणते घरच्या लोकांसंग दुश्मनी कर, हा ते तेले नवऱ्याला ताब्यात घे, तेले मार जोड, तेले कोर्टात वड, अशी शिक्षण देते का तुझी माय तुले? हे काय काय मामा माय कामाची? तिच्या अनाथ पुरते, अनाथ नसलीच चालते अशी माय. आणि तुम्ही कान उघडं करून ऐकून घ्या म्हटलं. सासूबाई म्हणायची लाज वाटते तुम्हाला. आणि मायच्या वयची आहे म्हणून काही ना काही तुमच्या संग ढंगाचं बोलून तरी राहिलो म्हटलं. याच्या बाद माझ्या घरी पाय टाकायचा नाही, समजलं काय? माया दारात पाय टाकायचा नाही याच्या बाद. तर माझ्यापेक्षा वाईट माणूस नशीन. आणि जर पाय टाकायचा असेल, पोलीस संबंध ठेवायचे असतील तर आताच पोरीला घेऊन जा, घेऊन जा. तुमची पोरगी पाहिजे नाही मला. हा बिलकुल पोरीला फोन लावायचा नाही आणि आमची संबंध तोडून टाकायची, काही गरज नाही आम्हाला.
मा व मा, हा बाय, मी माफी मागतो तुई. हा मी माफी मागतो. तो माझा बावला नवरा कुकडला कुकडे बोलते, सटकला ना तो म्याड चोद्याचा. पण मा तू चांगली आहेस की नाही? हा आई व तू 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 माझी माय आहे की नाही? तू तू नको त्याचा राग मानू, राग नको मानू तू त्याचा. मला माहीत आहे त्या काय काय केलं माझ्यासाठी आणि काय काय नाही. त्या उभारायला माहीत नाही, बावल्याला काहीच माहीत नाही त्याला. ऐसा फरामोश आहे तो त्याच्या घरासारखा. तू जाऊ नको, तू राग नको मानू. काय करीन तो? हा काय करीन तो? काहीच करणार नाही तो. तुला घरच्या बाहेर काढून देऊ शकत नाही तो. त्या पोरीचं घर आहे म्हटलं. शोभे, मी काय मोजतो का त्याले? मी मोजतो का त्याले? पण त्यानं माया पोराला फोन केला शोभे, त्यानं फोन केला मनोहरले, त्यानं फोन केला, त्या नवऱ्यानं फोन केला आणि त्याला सांगितलं. मनोहरचा मला फोन आला, मा चालली आहे, चालली आहे, म्हणजे माझ्या घरात भांडण लावले त्यानं. जाऊ दे मले, जाऊ दे तू आता, जाऊ दे. पण तुला एक गोष्ट सांगतो शोभे, या लोकायले माफ नको करू. तुझ्या मायचा अपमान केला त्यानं, तुझ्या मायचा. काहून त्याच्या मायचा अपमान त्याला सैन होत नाही आणि तुझ्या मायचा तो अपमान करते. त्याची माय माय आणि तुझी माय कोण व? तू जर खरीच माई पोरगी असशील शोभे, खरंच तुझ्या माय दूध पेलं असशील की नाही, तर माय अपमानाचा जरूर बदला घेजो. असा बदला घे लोकांचा, असा बदला घे की एक जन्म तर काय, सात जन्म ते भुलले नाही पाहिजे. समजलं शोभे? तरच माय, तरच सांग की मी तुझी माय आहो. बेइज्जती करायची, याच्या इज्जतीच्या चिंध्या चिंध्या कर. काय तोंड करायची या गावात येईले, या गावात तोंड करायला जागा नाही राहिली पाहिजे, समजलं ना? पुरी बेइज्जती करून टाक. हां मी तर म्हणतो कोर्टात खेच येईले, सुनीवर अत्याचार केला तर येईले चांगली जेल होती. येईले माफ नको करू शोभे, येईले माफ नको करू. येणं त्या माया लढत लढत पाठवलं, येईले तुले रडवाच लागेल, समजलं? तरच सांग की तू माझी पोरगी आहे.
हो आई, मी वचन देतो तुले, वचन देतो मी. तू जाय आई जाय, पण मी तुझ्या अपमानाचा जरूर बदला घेईन. मी बी नागिनची पोरगी आहे म्हटलं. हं? नागिनचं पिल्लो आम्ही, डसल्याशिवाय राहणार नाही येईल. शाब्बास पोरी शाब्बास, माया बदला जरूर घे. येतो बाई मी मग, स्वतःची काळजी बी घे. हो आई, ये ये तू ये, ते लवकरच खुशखबर समजीन काय होते आईचं पाय तू आता.
काय करावं गड्या, काही समजूनच नाही राहिलं मला जानकी. हा, काहीच समजून नाही राहिलं मला, माझ्या डोकंच काम नाही करून राहिलं. आईली फोन केला होता मी आता, आईली फोन केला होता. आईली म्हटलं आत्ताच्या आता चालली, आत्ताच्या आता चालली म्हटलं. जायचं कामच नव्हतं ना की आईली काही जायचं काम नव्हतं ना. त्याच्या घरातल्या घरात भांडणं होते, मिटतच होती. आई तिथे गेली, अजून भांडणं वाढून दिली. मला जवळ बुवाचा फोन आला होता, म्हणे लेका तू आईले बोलावून घे म्हणे, मनोहर तू आईले बोलावून घे म्हणे, तुही माय करता आग लावून राहिली म्हणे. मायनं मले जानकी तोंड काय केलं, माय माय जागा ठेवली मला तिथं त्या लोकांच्या देखत नजर नजर भिडवायची. काय करू बापा मी, मायचं माझ्या बहीणचं मला हेच नाही समजत. हारलो मी, हारलो मी, माया माय बहीण बाई मी हारलो, हा टेकले माय जानकी.
आता माय हो काय व, मला वाटलंच होतं असं होईन म्हणून, वाटलंच होतं मला. हा, तुमची आई गेली की नाही तेव्हाच मला वाटलं होतं, मला माहित होतं ना कुठे काय माने मूर्ती तर तुम्हाला राग येईन, पण तुमच्या मायले जरासं बी ढंग नाही आहे, तर तुमच्या बहिणीले आहे. हा, घरचे लोक चांगले आहे म्हणून वागून तरी राहिले तुमच्या बहिणीले, नाही तुमची बहीण काही ढंगाची नाही आहे ना बापा. मागे कसं केलं होतं माहित नाही काय, कसं केलं होतं, आणि आल्या परत माया संग चांगली वागत नाही. पण मी म्हणतो जाऊ द्या, 2 दिवस राहीन, अजून तिच्या घरी चालली जाईन, कुठे आपल्या घरी 12 महिने राहायला आली. म्हणून मी एक चांगली हो म्हणून मी सगळ्या गोष्टी पोटात घेतो. घरचे लोक किती पोटात घेणार आहे, किती ऐकणार आहे, एक ना एक दिवस तर बापाचा घडा फुटल्याशिवाय राहतच नसते. हा, तुम्हाला राग येईन माया बोलायचा, पण तुमची आई अजून आगीत तेल वतते, पण इजवत नाही. पोरीच्या घरचं इजवा माणसानं काय अजून चेतून द्या. हा, अशी कशी बाई बापा, अशी कशी बाप बाई my होय का कैदाशी होय हेच नाही समजत ना. पोरीचं हित समजत तिले ना पोराचं हित समजत. मग तुम्ही म्हणायचं असतं ताबडतोब चालली आहे, म्हटलं नाही का तुम्ही?
म्हटलं ना म्हटलं येतो म्हणे, येतो म्हणे. मी डबल फोन केला जवाईले, म्हणे जवाई म्हणे गेली म्हणे तुमची आई. मी म्हटलं बसून द्या म्हटलं, नाही गेली म्हणे, एकटी गेली म्हणे. येईन आता, येईन आता, येईन पोचीनच ते. तुला सांगतो जानकी, तिच्या संग काही बोलू नको, मी बोलीन काय बोलायचं आहे ते. तिच्या संग तू बोलली म्हणजे अजून तुम्ही दोघीची भांडणं होतील. हा, नाही तर तिच्या घरचं शोभाच्या घरचं इजिन माझ्या घरात चेतीन. म्हणून म्हटलं तिच्या संग शब्दही बोलू नको.
नाही बापा नाही, मला का स्वतःची वागून घ्यायची घ्या लागते काय? मी कायले बोलू, मी बोलतच नाही, विषय काढत नाही. हा, स्वतःहून विचारलं नाही तर लगे बुडी म्हणते, म्हणते विचारपूस नाही करत म्हणते माया पोरीची कशी आहे काय आहे अशी म्हणते. आणि विचारायला गेलं की उलट सुलट बोलते, दोन्हीकडून चालते बापा तुमची माय.
जाऊ दे ती, जाऊ दे, तिला काही करू दे, पण तू नको तिच्या नादी लागू आता. विचारू नको बापा, विचारू नको, नाही तर आपल्या घरात भांडणं लागतील.
कुठं चालली हो बाबा शोभा? हा, कुठं चालली? बऱ्याच दिवसाला दिसली, एवढी रागा रागात कुठं चालली? काय हो शोभा, इकडे या पद्माच्या बाजूनं त्या काय घर घेतलं का, काय खोली घेतली काय? कोण आलं राहायला तिकडे? हा, सामान दिसलं जसं मला, तर कोण आलं? कोण काय येईन हो? हा, कोण काय येईन नंदा? मी आली ना. <laughs> काय काय काही बनवून राहिली का मला? काही काही बनवून राहिली मला? मला काय पागल समजतं का? <laughs> एवढी मोठी बंगल्यातली तू, हा, बंगल्यातली राणी झोपडीत राहायला आली मध्ये. <laughs> हो व, मी चालली, मी चालली राहायला झोपडीत. आता बंगल्यातली नाही राहिली मी, झोपडीतली झाली आता झोपडीतली. काहून व? आणि तू कशी काय आली? एवढा मोठा बंगला सोडून झोपडीत राहायला आली? अव, लोक बंगल्यासाठी तरसतात आणि तू कोण झोपडीतली आली? हं? हे तर ऐकलं होतं बाबा मी की साखळीतले पाय वाकरीतले पाय साखळीत गेले आणि साखळीतले पाय वाकरीत गेले, हे नव्हतं ऐकलं. हे तर पहिल्यांदा ऐकून राहिली. हो, बरोबर ऐकून राहिली तू, बरोबर ऐकून राहिली. अव, तुला सांगतो, मै चलवादी सासून, मै चलवादी जेठानी, मै चलवादी देराणी, त्यानं काढलं मला घराच्या बाहेर, घराच्या बाहेर हाकललं मला त्यानं. काही सांगून राहिली का हो तू? तुझी सासू काय हाकलून देईन तुले? का सासूला काय काम पडलं हाकल्याचं? काही नको लावू. अव अलकाबाई, यातले एकही शब्द खोटं नाही आहे. अव, इस्टेट प्रॉपर्टीसाठी हाकललं मले माझ्या जेठानीनं, माझ्या देराणीनं. पैशापेक्षा मोठं काही नाही आहे या जगात. अव, नियत फिरली, नियत फिरली त्या सरलीची, माझ्या मोठ्या जेठानीची नियत फिरली. हां, माझ्या लाईनी देराणीची नियत फिरली. त्याला अडचण झाली होती माई, त्याने सासूचे कान भरले माया, माय विरोधात भडकवलं सासूले आणि माया प्रॉपर्टी हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला. प्रयत्न म्हणजे आता गठ्ठा सावटतीन ते, आता माया प्रॉपर्टी घेऊन घेतील, मला दिलं हाकलून. आणि तुला तर माहीत आहे की माया नवरा कसा बावला आहे. हां, मायच्यान लगे भाऊच्या पुढे जातच नाही तो. ओ my बापा बापा, हो काय व? हो बापा, जगात चालूच आहे अशा घटना. हो हो, त्या निघच नव्हती लागत शोभा, ते लय मोठी चूक केली, घर सोडलं तुया, ते घर सोडा लागत. माझ्यासारखी एखादी मरून जाते मग घर नाही सोडत. बरोबर आहे ती. माझ्या लेकरं आहेत लहान लहान, माझ्या लहान लहान लेकरं आहेत. त्यानं माझ्या लेकराच्या मानेवर चाकू ठेवला आणि मला जीव मारायची धमकी दिली. मला म्हणे, घर जर नाही सोडशील म्हणे, तर म्हणे मी तुझ्या लेकराचा मर्डर करू म्हणे, मारून टाकू म्हणे त्या लेकराईले. अरे बापरे, कोण म्हणे बस असं कोण म्हणे? अव, माझी मोठी जेठानी म्हणे. हा, तिने माझ्या लेकराच्या मानेवर चाकू ठेवला होता. तर तू सांग मला, माझे लेकर प्यारे आहेत का पारपटी प्यारी आहे? नाही हो बाई, बरं केलं बापा तुया. बापा, तुझी जेठानी साधी सुधी दिसते, नाकाला डसते काय हो? हा, ती चेहऱ्यावरून वाटत नाही बाई इतकी खराब ते. अव बाई नंदा, लय साधी आहेस तू. कोणा चेहऱ्यावर काय लिहिलं असते काय? कोण किती जल्लाद आहे तर. अ, लय जल्लाद आहे ते, लय जल्लाद आहे. गरीबाची पोरगी आहे, हं? पैशासाठी मरमर करते.
बापा रे, बरं झालं बापा, बरं झालं घर सोडलं. जाऊ दे. हा, ते नियत चांगली आहे, तुला देवले दुप्पट न देईन. जाऊ दे, सोडलं तर सोडलं, याच्यापेक्षा चांगलं होईल. हो, म्हणून सोडलं म्या. पण तुला सांगतो माई, लय हाय लागीन, लय हाय लागीन, मी तळतळाट लागीन माया. हो बापा, ते तर आहेच. हा, ते तर आहेच, ते तर लागतेच. जाऊ दे, गलत करणाऱ्या संग गलत होत असते. सांग बाई, ही शोभा किती बदनामी करू राहिली माया. सांग आता, इले माया सासून बाहेर काढलं, हिची एवढं कारनामे बघून माया बदनामी करू राहिली काही. सांग आता, आम्हाला गावात जायला तोंड होती की नाही ही शोभा? जाऊन म्हणतोच तिले आता, आता म्हणतोच तिले जाऊन, तिचं तोंड आताच ठेसा लागेल. आता जर तोंड नाही ठेसली तर ती अशी अशी अशीच पाहिन, डबलही कोणाला म्हणीन अजून. अय शोभा, शोभा. हो माय बापा, शोभा तुझ्या तिनं ऐकलं वाटते, मग उभी होती ते. हा, असं जासूसपणा करून राहिल्या होत्या काय? मागून ऐकून राहिल्या या गोष्टी माय. बोला, काय म्हणता? शोभा, काऊन लोकायला गलत सलत सांगून राहिली? हा, काऊन उलटं पुलटं सांगून राहिली लोकायले? लोकायले काय माहिती आहे आपल्या घरातलं? काऊन घराच्या बदनाम्या करून राहिली? काऊन आमच्या बदनाम्या करून राहिली शोभा? हा, सांग ना, सांग ना, किती कारनामे केले होते? ते गॅस पेटून दिला होता, हे नाही सांगून राहिली काय? हा, त्या त्या लाईले पिनाईलचं फेस पाणी करून, शाम साबणाचा फेस करून पाडायचा प्रयत्न केला होता, म्हणून म्हणून तुले आत्याबाईने घराच्या बाहेर काढलं, हे नाही सांगून राहिली? हा, आमचं सांगून राहिली. आम्ही घरी तुला प्रॉपर्टी मागितली हो, करू त्या लेकराच्या मानेवर चाकू ठेवला, खोटे खोट्या वानाचे. घराच्या बदनाम्या करताना लाज नाही वाटत शोभा तुले? एवढी मोठी शिक्षा भोगून राहिली तरी अजून त्या खोटेपणा सोडलाच नाही. मला तर वाटलं असेल की चला घरच्या बाहेर इले आत्याबाईनं काढलं म्हणजे हिच्या सुधारणा झाली असेल, हिला पश्चाताप झाला असेल, ही रडत असेल. हा, म्हणून मी त्याच घराकडे चालली होती त्या लेकराची भेट घ्यायला. आणि तू अशी अशी धंदे करतो, उलट सुधरायच्या ऐवजी तर अजून अजून भडकवतो लोकांना, अजून बिघडतो. हा, एवढी शरम लाज नाही शोभा तुला, ती इकून खाल्ली तुया. कायची शरम लाज सरला बाई, कायची शरम लाज? हं? गठ्ठ्या सावडला ना माया गठ्ठ्या, कसा कोळ लागून राहिला ना आता. हा, आत्या बाईले माय विरोधात भडकवलं आणि लगे परापटीवर डोळा ठेवला. मले काय कळत नाही काय? मी काय बाटलीनं दूध पितो काय? मी काय कच्च्या गोळ्याने केलाय म्हटलं? सगळं समजते म्हटलं मले, कोण कसं आहे आणि कोण कसं नाही तर. समजलं का मोठ्या बाई? आता चांगलेपणाचा आव नका आणू म्हटलं. सगळ्याचा कारणीभूत तुम्ही आहे, सगळ्या करता करता तुम्ही आहे आणि तुमच्या इशाऱ्यावर ते अशी नाचते. कठपुतली सारखी. मला सगळं माहीत आहे. आता कशी झोंबली तुम्हाला? त्या बायाला सांगितलं तर माया तशा किती बदला नाही गेला तुम्ही. माया किती अंतकरण दुखलं असेल त्या वागता. हा, कधी केला विचार माया? आता कसं लागली मिरची, झोंबली. शोभा, अव काही ना काही तर खरं सांग त्यातलं. सर खोटंच सांगून राहिली त्या बायले पट्टी पडू पडू. तुम्हाला काहीच माहीत नाही यातलं, तिनं काय काय केलं आणि काय काय नाही आमच्या संगत. आम्हाला काही करावं लागत नाही हो मायबाई, तुमच्या घरातला प्रश्न आहे, तुमच्या घरात मिटवा बापा. आम्हाला नका वडताण करू आमची त्याच्यात, आम्हाला काही करावं लागत नाही. असंच आम्ही सहज बोललो मायबाई, एवढे काही तू भडकू नको माय सरला. हाव रे बापा, आम्हाला काही करावं लागत नाही. चालव चालव नंदा, चाल, आपल्याला काही घेणं नाही याच्या म्हणतात.
आत्याबाई, आत्याबाई.
काय व, काय झालं व सरला?
आत्याबाई, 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 शोभा एवढा बदनाम्या करून राहिली आपल्या घराच्या, एवढा बदनाम्या करून राहिली की तुम्हाला काय सांगू. हां, जे आपण केलं नाही ते ती लोकांना पटू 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 सांगून राहिली, खोटं नाटक करून राहिली, सगळं पुऱ्या गावात आपल्या बदनाम्या करून राहिली. आपल्याला तोंड काढायला जागा ठेवली नाही शोभानं.
काय, शोभा बदनाम्या करून राहिली? कुठे दिसली तुला शोभा?
आत्याबाई, तुम्हाला सांगितलं नाही मी, पण मला थोडीशी दया आली तिची, माझ्या मनात थोडीशी दया आली. म्हटलं जाऊ द्या म्हटलं, कशी असली तरी आपली देराणी आहे, हां लेकरं आहेत म्हटलं, लाईनी लाईनी येऊ म्हटलं पाहून चक्कर मारून. म्हणून उभी उभी तिच्या घराकडे चालली होती मी, तर रस्त्यावरच ते बाहेर आपलं एकाचं दोन चाराचे आठ लावलं सांगून राहिली होती. हां, बायले काय सांगून राहिली होती माहिती आहे तुम्हाला? बायले म्हणे प्रॉपर्टीसाठी मला घराच्या बाहेर हाकलून दिलं म्हणे माझ्या सासूनं आणि माझ्या जेठानीनं, आणि माझ्या मोठ्या जेठानीनं म्हणे माझ्या पोराच्या मानेवर चाकू ठेवला म्हणे, चाकू ठेवला म्हणे, आणि माझी प्रॉपर्टी प्रॉपर्टी हडपून राहिली म्हटले म्हणे माझी देराणी माझी जेठानी. सांगा आता बाई, अशी खोटं नाटक सांगून राहिली लोकांना शोभा. अरे बापरे, हो का ताई? तुम्ही तुमच्या कानानं ऐकलं काय? तुम्ही म्हटलं काहून नाही देईल?
म्हटलं आशा, म्हटलं
तर माझ्यासोबत झगडा केला तिनं, मग माझ्यासोबत मोठ्या मोठ्या भांडण करायला लागली. हं? आणि कुठं नादी लागू मी तिच्या?
मला वाटलं सुधारली अशीन, 2 दिवस म्हटलं पोटाला त्याचा चिमटा बसला अशीन म्हटलं, तसं काही ना काही सुधारणा झाली अशीन म्हटलं बाईत, पण नाही ना, नाही सुधरू शकत ते, सुधरूच नाही शकत ते. घराच्या बाहेर हाकलून दिलं, एवढे हाल हाल होऊन राहिले, सुधरूच नाही शकत. आणि मी तर असं ऐकलं तर तिची माय बी आली व. हव, तिची माय आली?
काय माहीत, तिची माय नव्हती, ती एकटीच होती, आली अशीन. आणि तिची माय जर आली अशीन तर मग तर काहीच खरं नाही, तिची मायच्या दुप्पट न बदमाश आहे आत्याबाई. हो आत्याबाई, तिची आई नाही का तिला भडकूनच देते. तसे मी किती वेळा फोनवर ऐकलेलं आहे दोघी मायलेकीच्या गोष्टी, आणि मी आली की म्हणजे त्यांच्या गोष्टी स्टॉप होऊन जात आहेत, मग चुपचाप राह. किती वेळा त्यांची आई, त्यांची ताईची आई नाही का ताईले भडकूत जात आहे, असं काम नको करू, घरचे लोक कशी भांड, असंच सांगत जाय. आता कोणती आई सांगते का बरं पोरीले असं? पण त्यांची आई सांगतच जात जाय, काहून तर काय माहीत आई आहे का दुश्मन आहे तर.
माहीत आहे मला, तिच्या मायनंच सगळा घोर केला. तिच्या मायनंच तर पहिल्यापासून तिला पट्टी पडवेल आहे, म्हणून तर ती अशी इतकी बेकार निघाय. स्वतःची एवढी मना बेकार नव्हती होती, लग्न करून आणली ती, तुला काय माहीत नाही का सरला? आता एवढी बेकार होती का ती? हं? होती जरा जरा, होती जरा जरा, जास्त झाली ना आता. तेल टाकू टाकू त्या मायनं अजून तेल टाकू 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 तिले अजून भडकवलं. हां, थोडीशी चांगली वागायला लागली की अजून ती माय तिला भडकवत जाय. मग काय, असं करता करता तिचा स्वभाव बनून गेला तो आता.
पण आता बाई, तुम्ही तिचा काहीतरी काहीतरी करा, त्याचा उपाय काहीतरी करा तुम्ही. हे चांगलं नाही आहे. हे हे पूर्ण घराच्या बदलाम्या होऊन राहिल्या, घराबरोबर माया बदलाम्या होऊन राहिल्या. मी कधी प्रॉपर्टीसाठी भांडणं केली? कधी तिच्या लेकाच्या मानेवर चाकू ठेवला? एवढं खोटं सांगते ती लोकांनी. मला असं बिलकुल खपून नाही राहिला आता. हे माय माय माझ्या खालीवर खालीवर करून राहिला. जाऊ द्या ना ताई, तुम्ही कुठे टेन्शन घेऊन राहिला एवढ्या? कर नाही तर डर कशाली? तुम्ही केलंच नाही तर भीता कशाली?
घाबरू नको. तुला कोणी काही बोललं का? आम्ही बोललो का तुले? आम्हाला माहित नाही का तू कशी आहे? पण पूर्ण गावाला माहिती आहे ती कशी आहे, कशी आहे तू, कशी आहे आणि ती कशी आहे. हां, कोणी तिला काही चांगला नाही म्हणत काही. तोंडावर तर कोणी बी ओले ओले ओ लावते. हां, मागंच नाव निघते, खरं खरं नाव मागं निघत असते. मागं तिचं कोणीच नाव काढत नाही. किती काही पटू पटू सांगितलं तरी सगळं घरदार ते सोबत आहे, पूर्ण गाव ते सोबत आहे. तुला कशाचीच भ्यायची गरज नाही आहे. आता मी तर थकली बाई, मी थकली आता तिच्यासोबत न्यायनिवाडा करून मी थकली.
किती तिला शिक्षा देऊ कठोर, त्या कठोरमधली कठोर, पण ती सुधरत नाहीये. आता देवाच्या मनात असेल तर देव सुधरीन तिले आणि तिले देव सुधरू शकते. मी थकली प्रयत्न करू करू.